श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप चांगला, आनंददायक आणि समाधान देणारा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आज पंधरा सप्टेंबर, वार आहे सोमवार आणि आज आलेली आहे अविधवा नवमी. तर या दिवशी श्राद्ध करणं महत्वाचं असतं. यावर्षी नवरात्र उत्सवाची सुरुवात बावीस सप्टेंबर पासून होत आहे. नवरात्रीमध्ये देवीची विशेष पूजा म्हणून दुर्गा सप्तशतीचा पाठ खूप महत्वाचा मानला जातो. असं म्हणतात की ज्या घरात हा पाठ केला जातो तिथे कुलदेवीचा कायमस्वरूपी वास असतो आणि त्याचे आशीर्वाद भरभरून मिळतात. घरात सुख, शांती आणि सकारात्मक ऊर्जा वाढवण्यासाठी नवरात्रीच्या काळात दुर्गा सप्तशतीचा एक तरी पाठ जरूर करावा. या पाठामुळे घरातील नकारात्मकता, वाईट शक्ती आणि अडथळे दूर होतात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की दुर्गा सप्तशतीचा पाठ घरच्या घरी कसा करावा, किती वेळेला करावा आणि कोण करू शकतो, संकल्प कसा करावा आणि जर संपूर्ण ग्रंथ पठण करणं शक्य नसेल तर एक पाठ कसा करावा, एक पाठ केला तर नंतर त्याचं उद्यापन करणं आवश्यक असतं, तर उद्यापन कसं करायचं याचीही सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर चला आता सर्वात महत्त्वाचं सांगते, यंदा नवरात्रीची सुरुवात बावीस सप्टेंबर रोजी होणार आहे. तर ही तारीख पितृपक्षाच्या दुसऱ्या दिवशी आहे. नवरात्रीमध्ये नऊ दिवस देवीची भक्तिपूर्वक सेवा करता येते. ज्यांना शक्य आहे त्यांनी नवरात्रीमध्ये चौदा वेळेला दुर्गा सप्तशतीचा पाठ करावा. असं मानलं जातं की अशा चौदा पाठांमुळे नवचंडी यागासारखं पुण्य मिळतं. पण जर चौदा पाठ करणं शक्य नसेल तरी नवरात्रीत एक तरी पाठ नक्की. नवरात्रीच्या पहिल्या दिवशीपासूनच ही सेवा सुरू केली जाते. घरात जर घटस्थापना केली असेल तर घटासमोर एक चौरंग किंवा लहानसा टेबल ठेवावा. त्यावरती लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र अंथरून त्यावर दुर्गा सप्तशतीचा ग्रंथ ठेवावा आणि तिथेच बसून पाठ करावा. जर घरात घटस्थापना होत नसेल किंवा तुम्ही नोकरीनिमित्त बाहेर असाल तरी काही हरकत नाही. रोज देवघरामध्ये दिवा लावताना तर त्याच्या बाजूला देवीच्या नावाने एक अखंड दिवा लावायचा आहे, तुपाचा किंवा तेलाचा, आणि त्याच्याजवळ एक चौरंग ठेवायचा आहे, त्यावरती लाल वस्त्र अंथरायचं आहे आणि ग्रंथ ठेवून तिथे बसून तुम्हाला सेवा करायची आहे. घटस्थापना झाली असेल तरच सेवा करता येते असं काही नाही, कोणीही ही सेवा करू शकतो. आता एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे नवरात्रीच्या काळात जर तुमचा मासिक धर्म येणार असेल किंवा घरात भावकीत कोणी आजारी असेल तर सेवा खंडित होऊ शकते. अशा वेळेस तुम्ही यथाशक्ती संकल्प करावा, म्हणजे तुम्ही जितके दिवस करू शकता तितक्या दिवसांची सेवा तुम्हाला करायची आहे. अगदी पाच दिवसांचा संकल्प केला तरी सुद्धा चालेल. तर तुम्ही एका माळेला एक पाठ जरी केला तरी सुद्धा तुमची देवापर्यंत भक्ती पोहोचत असते. ज्यांचा मासिक धर्म नवरात्रीच्या आधीच होऊन गेलेला आहे, ज्यांना शक्य असल्यास त्यांनी नऊ दिवस सेवा करावी आणि ज्यांना पूर्ण चौदा पाठ करता येतील त्यांनी अवश्य करावेत.
आणखी एक उदाहरण सांगते. समजा नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी तुमचा मासिक धर्म सुरू असेल किंवा दुसरा तिसरा दिवस आहे तर घाबरू नका. चौथ्या किंवा पाचव्या दिवशीपासून सुद्धा तुम्ही ही सेवा सुरू करू शकता. त्या दिवशी संकल्प करा, दिवा लावा आणि पाठ सुरू करा, काहीच हरकत नाही. तर पहा, यंदाची नवरात्री बावीस सप्टेंबरपासून सुरू होत आहे आणि तिची सांगता दोन ऑक्टोबर रोजी विजयादशमीच्या दिवशी होणार आहे. म्हणजेच दसऱ्यापर्यंत तुम्ही ही सेवा करू शकता. ज्यांना चौदा दुर्गा सप्तशतीचे पाठ करण्याची इच्छा आहे पण नवरात्रीमध्ये मासिक धर्म येणार असेल तर त्यांनी चिंता करू नये. तुम्ही जेवढे दिवस सेवा करू शकता तेवढे दिवस करा. उरलेले पाठ तुम्ही मासिक धर्मानंतर पुढे सुरू ठेवू शकता. तर ही सेवा नवरात्रीनंतर सुद्धा तुम्हाला करता येते. खूप लोक एकशे आठ पाठ करतात आणि त्यांची सेवा तीन ते चार महिना चालू असते. त्यामुळे नवरात्री संपल्यावरती सेवा थांबवायची का असा प्रश्न येत नाही. तुम्ही कोजागरी पौर्णिमेपर्यंत सुद्धा चौदा पाठांचा संकल्प पूर्ण करू शकता. या काळात जर सूतक पडलं आणि तुम्ही आधीच संकल्प केलेला असेल तर सूतक संपल्यानंतर जिथे सेवा थांबली होती तिथून तुम्ही पुन्हा सुरू करू शकता. कारण एकदा का संकल्प केला की ती सेवा पूर्ण करणं आपल्याला आवश्यक असतं. पण जर संकल्प केला नसेल आणि सूतक पडलं तर त्या त्या काळामध्ये तुम्हाला सेवा करायची नाही आणि सूतक संपल्यावर तुम्हाला हवी असल्यास नवीन सेवा तुम्ही सुरू करू शकता. आणि जर तुम्ही संकल्प केला नसेल तर सेवा पूर्ण करणं बंधनकारक नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दुर्गा सप्तशतीचा पाठ ही आपल्या कुलदेवीची एक विशेष सेवा आहे. आपल्या घराचं कुलाचं संरक्षण करणारी देवी आपण भक्तीने पूजतो आणि ही सेवा एकदा सुरू केली की घरामध्ये काही नियम पाळणं गरजेचं असतं. कधी कधी आपण सेवा करतो पण काही चुका होतात आणि त्याचा आपल्याला योग्य फळ मिळत नाही. मग आपण म्हणतो की मी एवढी सेवा करून काही उपयोग झाला नाही. त्यामागचं कारण हेच आहे की नियम पाळले जात नाहीत. सेवेचा भाव खरा असतो, श्रद्धा आणि शुद्ध अंतःकरण असेल तर ती सेवा देवीपर्यंत नक्की पोहोचत असते. पण तरीही काही साधे नियम पाळले गेले तर ती सेवा आणखी फलदायी होते. हे नियम अवघड नाहीत, खूपच सोपे आहेत, पण जर ते मनापासून पाळले तर देवी आई आपली सेवा पूर्ण करून घेते आणि आपल्याला तिचा आशीर्वाद नक्कीच मिळतो. नवरात्रीमध्ये देवी आईची ही विशेष सेवा आपण बावीस सप्टेंबरपासून सुरू करायची आहे. ही सेवा म्हणजे दुर्गा सप्तशतीचा पाठ. तर या सेवेला सुरुवात कशी करायची, कोण करू शकतं, संकल्प कसा करायचा आणि उद्यापन म्हणजे समारोप कसा करायचा याबद्दलची सविस्तर माहिती आपण आता घेणार आहोत. बावीस सप्टेंबर रोजी नवरात्रीला सुरुवात होते. त्या दिवशी जर तुम्ही घरात घटस्थापना करत असाल तर घटाजवळ बसून सेवा सुरू करायची आहे, नाही तर दिवा प्रज्वलित करून घरच्या देवघरात सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. पाठ सुरू करण्यापूर्वी तुम्हाला एक छोटासा संकल्प करावा लागेल. संकल्प केल्यामुळे आपण त्या सेवेशी बांधले जातो आणि आपली सेवा देवीपर्यंत पोहोचत असते. संकल्पाशिवाय कोणतीही सेवा पूर्ण मांडली जात नाही. संकल्प करताना आपलं नाव, आपलं गोत्र सांगायचं आहे. जर गोत्र माहिती नसेल तर काश्यप हे गोत्र म्हणायला काही हरकत नाही. यानंतर तुम्ही किती पाठ करणार आहात तर ते देवीसमोर तुम्हाला सांगायचं आहे. एक, सात, नऊ, चौदा जेवढं तुम्हाला शक्य आहे ते तुम्ही ठरवू शकता. जर नक्की किती करायचं हे तुम्हाला माहिती नसेल तर यथाशक्ती म्हणजे शक्य तेवढे पाठ करेन असा संकल्प तुम्ही करू शकता.
जर तुम्ही फक्त दोनच दिवशी पाठ करू शकत असाल, जसं की पहिल्या दिवशी आणि अष्टमीला, तरी ते सुद्धा चालेल. संकल्पानुसार तुम्ही पाठ पूर्ण करायला हवेत. पण जर चौदा पाठांचा संकल्प केला असेल तर तो पूर्ण करणं सुद्धा गरजेचं आहे. सेवेच्या दरम्यान मासिक धर्म सुरू झाला तर त्या दिवसांमध्ये सेवा थांबवायची आणि नंतर परत सुरू करायची. नवरात्री संपली तरीही चालेल, कोजागरी पौर्णिमेपर्यंत सुद्धा तुम्ही ही सेवा पूर्ण करू शकता. जर संकल्प केल्यानंतर सूतक पडलं म्हणजे घरात काही कारणाने धार्मिक मर्यादा आल्या तरी सूतक संपल्यानंतर सेवा जिथे थांबली होती तिथून पुन्हा सुरू केली पाहिजे. कारण आपण आधीच देवीसमोर वचन दिलेलं असतं. पण जर तुम्ही संकल्प केला नसेल आणि सूतक पडलं तर त्या काळात सेवा करू नये आणि नंतर हवी असल्यास नवीन सेवा तुम्ही सुरू करू शकता. जर नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी मासिक धर्म सुरू झाला असेल आणि आधीपासूनच सुरू असेल तर मासिक धर्म संपल्यानंतर साधारण पाचव्या दिवशी तुम्ही ही सेवा सुरू करू शकता. आता आपण पाहणार आहोत की दुर्गा सप्तशतीचा पाठ कोण करू शकतो आणि कसा करायचा, त्याचबरोबर याचे नियम काय आहेत आणि पाठ केल्यानंतर त्याचं उद्यापन म्हणजे समारोप कसा करायचा. दुर्गा सप्तशती या ग्रंथात एकूण तेरा अध्याय आहेत आणि फक्त हे तेरा अध्याय वाचूनच पूर्ण होत नाही, त्यामध्ये पाठ सुद्धा सुरू करण्यापूर्वी काही स्तोत्र आणि मंत्र वाचणं हे गरजेचं असतं आणि तेरा अध्याय संपल्यानंतर देखील काही मंत्र व स्तोत्र वाचायचे असतात. हा सगळा पाठ सुरुवातीपासून शेवटपर्यंत एकाच बैठकीमध्ये करायचा असतो, तेव्हाच तो एक पूर्ण पाठ मानला जातो. ज्यांना पूर्ण पाठ एका बैठकीमध्ये करणं शक्य नाही त्यांच्यासाठी संपूर्ण पारायण कसं करायचं म्हणजे नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये ग्रंथ कसा विभागून वाचायचा हे मी पुढे व्हिडिओमध्ये स्पष्ट करणार आहे. तर आता पाहूया दुर्गा सप्तशतीचा पाठ सुरू करताना पहिल्या दिवशी काय करायचं आहे. संकल्प झाल्यानंतर तुम्ही घटासमोर किंवा देवघरामध्ये बसायचं आहे. आसनावरती बसून शांत चित्ताने सेवा सुरू करायची आहे. पहिल्यांदा स्वामी स्तवन म्हणजे देव देवाची प्रार्थना तुम्हाला करायची आहे आणि नंतर आपल्याला आपल्या गुरूंचा एक माळ जप करायचा आहे, तो म्हणजे श्री स्वामी समर्थ. त्यानंतर ग्रंथ वाचनाची सुरुवात होते सुरुवात होते देव्या कवच या स्तोत्राने. तर हे दिंडोरी प्रणित दुर्गा सप्तशतीचे पाठ आहेत, त्यानुसार सगळी क्रमवारी दिलेली असते. कवचानंतर वाचायचं असतं अर्गला स्तोत्र, किलकम स्तोत्र आणि रात्री सूक्त. त्यानंतर तुम्ही मुख्य तेरा अध्याय वाचायला सुरुवात करता, पहिल्या अध्यायापासून ते तेराव्या अध्यायापर्यंत. तेरा अध्याय पूर्ण झाल्यानंतर एक माळ नवारणो मंत्राचा तुम्हाला जप करायचा असतो. ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे या मंत्राचा तुम्हाला एकशे आठ वेळा जप करणं आवश्यक आहे. यानंतर ग्रंथात दिलेली पुढील स्तोत्र तुम्हाला वाचायचे आहे. त्यामध्ये तंत्रोक्त देवी सूक्त, प्राधानिक रहस्य, वैकृतिक रहस्य, मूर्ती रहस्य आणि शेवटी देव्यापराध क्षमापण स्तोत्र. तर ही सगळी सेवा पूर्ण केल्यानंतरच दुर्गा सप्तशतीचा एक पाठ पूर्ण झाला असं मानला जातो. जर कोणाला पूर्ण एक पाठ बसून करणं शक्य नसेल, वेळ किंवा शारीरिक कारणांमुळे त्रास होत असेल तर त्यांनी पाठ भागांमध्ये विभागून करायचे आहेत. सुरुवातीच्या दिवशी स्वामी स्तवनाने म्हणजे प्रार्थनेने सुरुवात करावी. त्यानंतर श्री स्वामी समर्थ या मंत्राची एक माळ तुम्हाला जप करायचा आहे आणि त्यानंतर देव्या कवचपासून तुम्हाला पाठ सुरू करायचा आहे. रोज दोन अध्याय तुम्हाला वाचायचे आहेत आणि शेवटी सगळ्या तुम्हाला वैकृतिक रहस्य, मूर्ती रहस्य, प्राधानिक रहस्य, देव्यापराध क्षमापण स्तोत्र हे न विसरता वाचायचं आहे. तर अशा प्रकारे सात दिवसात एक पारायण पूर्ण होऊ शकतं.
एक पाठ, सात पाठ, नऊ किंवा चौदा पाठ, संख्या महत्वाची नाही, महत्व आहे ती भक्तीची. मनापासून आणि श्रद्धेने केलेली सेवा ही देवीपर्यंत पोहोचत असते. तुम्ही कितीही पाठांचा संकल्प केला असेल तर तो संकल्प पूर्ण करणं गरजेचं आहे. मध्ये काही अडथळा आला, जसं की मासिक धर्माला, तर त्या दिवसात सेवा थांबून नंतर पुढे सेवा सुरू करता येते. पण शेवटी जेवढे पाठ ठरवले ते पूर्ण करावे लागतात. कोण करू शकतं हा पाठ? तर यामध्ये वयाचं कुठल्याही प्रकारचं बंधन, स्त्री, पुरुष, अविवाहित, वयोवृद्ध, घरातील कोणताही सदस्य हा पाठ करू शकतो. सेवा सुरू करण्याआधी संकल्प करणं आवश्यक आहे. संकल्प केल्याशिवाय पाठाला सुरुवात करू नये. कपड्यांचे काही नियम आपल्याला आता बघायचे आहेत. पाठ करत असताना स्वच्छ कपडे घालायचे आहेत. शक्यतो रंगीबेरंगी कपडे टाळावेत. नवरात्रीचे जे विशिष्ट रंग असतात ते वापरले तरीही काही हरकत नाही. स्त्रियांनी शक्यतो साडी नेसावी, जमलं नाही तर पंजाबी ड्रेस आणि डोक्यावर ओढणी असावी. जीन्स टॉप किंवा आधुनिक कपडे तुम्हाला घालायचे नाहीत. पुरुषांनीही स्वच्छ पारंपरिक स्वच्छ कपडे घालायचे आहेत. कपाळावरती टिळा लावायचा आहे. सेवा आसनावर बसून करावी. जमिनीवर बसणं शक्य नसेल तर तर खुर्चीवर बसून ही सेवा करता येते. फक्त पवित्रतेची जाणीव असावी. ग्रंथ तुम्हाला हलवायचा नाही. पाठ झाल्यावर देवीची आरती करावी, धूप दीप नैवेद्य अर्पण करावा. नवरात्रीच्या नऊ दिवसात ब्रह्मचर्य पाळणं हे आवश्यक आहे. विवाहित स्त्री पुरुषांनी याचा विशेष सन्मान ठेवायचा आहे. शक्य असल्यास जमिनीवर झोपावं, शक्य नसेल तर पलंगावर चटई किंवा घोंगडी घालून झोपता येतं, पण गादीवर झोपणं टाळावं. परान्न यामध्ये तुम्हाला टाळायचं आहे, म्हणजे दुसऱ्याच्या घरचं अन्न तुम्हाला खायचं नाही. त्याचबरोबर जेवणामध्ये फार तिखट, तेलकट किंवा मांसाहार वर्ज्य करायचा आहे. जर तुम्ही बाहेर राहत असाल किंवा विकतचं खाणं गरजेचं असेल तर स्वखर्चाने घेतलं तर ते स्वखर्चानं घेतलं असेल तरीही चालेल, पण घरात राहून पाठ करत असाल तर इतरांच्या घरचं अन्न किंवा पाणी घेऊ नये. जर चुकून दुसऱ्यांचं अन्न घेतलं गेलं तर ते घरी परत आल्यानंतर तुम्हाला एक माळ गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे आणि देवीकडे क्षमा मागायची आहे. कारण अशा वेळी सेवा तुम्ही नव्हे तर त्यांचं अन्न तुम्ही ज्यांचं घेतलेलं आहे त्यांच्यापर्यंत ती पोहोचत असते. म्हणूनच या सगळ्या नियमांचं पालन करणं अतिशय महत्त्वाचं आहे, कारण हे पाठ ही सेवा देवीचं आवाहन असतं आणि योग्य भाव व शिस्तीनं केल्यासच त्याचं संपूर्ण फळ हे आपल्याला प्राप्त होतं. आता दुर्गा सप्तशतीचे पाठ करत असताना तुम्ही तुमच्या शहराची वेस ओलांडू नका. जर ओलांडायची वेळ आली तर तुम्हाला संध्याकाळी किंवा रात्री घरी परत यायचं आहे, कारण घरात देवीचा वास असतो आणि त्या दिवशी देवीसाठी केलेली सेवा ही महत्त्वाची आहे. त्यामुळे या नियमांचं पालन करणं आवश्यक आहे. जर तुम्ही नोकरीच्या कारणाने बाहेर जाऊन घरात कुलूप लावून वगैरे जाऊ इच्छिता तर घरामध्ये अखंड दिवा जाळताना त्यामध्ये पुरेसं तेल असावं आणि घटाची काळजी घेतली पाहिजे. पाठ सुरू करण्याआधी जेवण करणं टाळा. जेवणाच्या आधी तुम्ही सेवा पूर्ण करा आणि जर तुमचे उपवास सुरू असतील तर उपवासाचे पदार्थ खाण्यापूर्वी तुम्ही तुम्ही हा पाठ पूर्ण करू शकता. आता जर तुम्ही दोन पाठ करणार असाल तर एक पाठ सकाळी आणि दुसरा पाठ तुम्हाला संध्याकाळी केला तरीही चालेल. दोन वेळा पाठ करून तुम्ही तुमच्या सात दिवसांमध्ये चौदा पाठ हे पूर्ण करू शकता. तर असं केल्याने तुम्हाला नवचंडी केल्यासारखं पुण्य लाभेल.
नवचंडी केल्याने आपल्या घरातील वास्तुदोष दूर होतात, पण जर तुम्ही तुमच्या घरामध्ये दुर्गा सप्तशती केलं तर तुम्हाला नवचंडी इतके पुण्यफळ हे प्राप्त होते. या पाठाचे उद्यापन कसे करायचे हे आपण आता जाणून घेऊयात. उद्यापनाच्या दिवशी तुम्हाला नवमी किंवा दसऱ्याच्या दिवशी पूर्णावरणाचा नैवेद्य तयार करायचा आहे. तुमच्याकडे पुरण बनवण्यात येत असेल तर त्या पुरणापासून तुम्हाला एकवीस दिवे पुरणाचे तयार करायचे आहेत आणि त्यानंतर देवीची आरती करायची आहे. पूजा करत असताना हळदी कुंकू अर्पण करा, धूपदीप ओवाळून देवीची पूजा पूर्ण करा. जर तुमच्या नऊ दिवसांच्या सेवेदरम्यान काही चूक झाली असेल तर त्यासाठी देवीकडे क्षमा मागावी आणि आपल्या कुटुंबाच्या आशीर्वादासाठी प्रार्थना करावी. नवमी किंवा दसऱ्याच्या दिवशी एक सवाशण स्त्री किंवा कुमारिका मुलीला घरी बोलावून त्यांचा आदर करा. त्यांना जेवायला तुम्ही देऊ शकता, पण उपवास असला तर फक्त फळ तुम्ही देऊ शकता. या मुलीला तुम्हाला देवीचं रूप मानून तिचा सन्मान करायचा आहे. दुर्गा सप्तशतीचे पाठ कसे करावेत, पूजा कशी करावी, उद्यापन कसं करावं याबाबत सविस्तर माहिती मी तुमच्यासोबत आतापर्यंत शेअर केलेली आहे. जर तुमच्याकडे वेळ असेल तर चौदा पाठ तुम्ही अवश्य करा. हे केल्यामुळे तुम्हाला नवचंडी इतके पुण्यफळ हे प्राप्त होईल. ज्यांना वेळ नाही पण देवीची सेवा करण्याची इच्छा आहे तर त्यांच्यासाठी काहीतरी सेवा आवश्यक आहे. जोपर्यंत देवीची सेवा केली जात आहे तोपर्यंत तिचा आशीर्वाद घरामध्ये राहतो. नोकरी व्यवसाय करणारी आणि वेळेअभावी सेवा करणं शक्य नसलेले लोक देखील नवरात्रीच्या काळात काहीतरी सेवा करू शकतात. शारदीय नवरात्र ही वर्षातनं एकदाच येते आणि त्यामध्ये देवीसाठी काही सेवा करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. कधी कधी वेळेअभावी सेवा करणं कठीण होऊ शकतं, पण असं असलं तरी तुमच्याकडे वेळ असला तरीही तुम्ही देवीची सेवा शक्य तितकी करू शकता. तुम्हाला सेवा केव्हा करायची हे तुमच्यावर आहे. तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्हाला सेवा करायची आहे. तर त्यावेळी थोडंसं फ्रेश होऊन हातपाय धुवून घेतल्यावर तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठ करायला सुरुवात करू शकता. दररोज दोन अध्याय वाचल्यास नऊ दिवसात तुमचे चौदा अध्याय पूर्ण होतात. आणि जर तुम्हाला दुर्गा सप्तशती पूर्ण करणं शक्य नसेल तर तुम्ही एक छोटी सेवा देखील करू शकता, ज्यामुळे तुम्हाला त्या पठणाचं पुण्यफळ मिळेल. एक सोपं पण शक्तिशाली स्तोत्र आहे, ते म्हणजे सिद्ध कुंजिका स्तोत्र. तर हे स्तोत्र खूप छोटं आहे आणि ते पाच मिनिटात पूर्ण करता येतं. तुम्ही रोज सकाळी किंवा संध्याकाळी हे स्तोत्र वाचल्यास तुमच्या नवरात्रीच्या नऊ दिवसात चौदा वेळेला हे वाचन होईल आणि तुम्हाला नवचंडी केल्याचं पुण्यफळ हे प्राप्त होईल. सिद्ध कुंजिका स्तोत्रासाठी तुमचं मनोकामना पूर्ण करण्यासाठी एक संकल्प करा. संकल्प कसा करायचा हे सुद्धा तुम्हाला मी आधी सांगितलं आहे, त्यानुसार तुम्ही संकल्प करा आणि नवरात्रीच्या नऊ दिवसात हे स्तोत्र नियमितपणे वाचा. जर तुम्ही दुर्गा सप्तशती किंवा सिद्ध कुंजिका स्तोत्र वाचलं तर तुम्हाला तुमच्या घरात हवन देखील करायला हवं. हवन नवरात्रीच्या शेवटच्या दिवशी किंवा कोजागरी पौर्णिमेच्या दिवशी देखील करू शकता. हवन करत असताना तुमच्या सेवा पूर्ण होण्याची इच्छा ठेवा आणि देवी आईच्या आशीर्वादाने तुमचं जीवन चांगल्या दिशेनं जाईल. सर्वात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा तुम्ही देवीची सेवा करत असाल तेव्हा शुद्ध अंतकरणाने पवित्र भावाने सेवा करा. देवी समोर बसून सेवा केल्याने ती प्रसन्न होते आणि तिचा आपल्याला भरभरून आशीर्वाद प्राप्त होतो. सिद्ध कुंजिका स्तोत्र वाचणं आणि तिच्या आशीर्वादाने सुद्धा तुमच्या जीवनामध्ये सुख, शांती आणि समृद्धी येईल. तर आशा आहे आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.